देहूमध्ये एका मार्गावर ही ठिकाणी तीन तासात दहा अपघात झालेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण हे अपघात म्हणजे जणू ॲक्शन रिप्लेच, जे सीसीटीव्हीत सुद्धा कैद झालेत. बरं, या अपघातांना नेहमीप्रमाणे प्रशासनच जबाबदार आहे असा आरोप स्थानिकांनी केलाय. मावळ तालुक्यातील देहू ते येलवाडी मार्गावर हे दहा अपघात एकाच ठिकाणी झालेत. या मार्गावर प्रचंड खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यांमुळे अपघात घडू शकतो आणि एखाद्याचा त्यात नाहक बळीही जाऊ शकतो, म्हणून स्थानिकांनी खड्डे बुजवण्याची विनंती केली तर प्रशासनाने मलमपट्टी म्हणून या खड्ड्यांमध्ये मुरूम आणून भरला. बरं, यामुळे तर आणखी भलतंच घडायला लागलंय. पावसामुळे मुरुमचा चिखल झाला आणि तो रस्त्यावर पसरला. आता इथून प्रवास करणारे दुचाकी स्वार एका मागोमाग एक घसरून जखमी होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने केलेली तात्पुरती मलमपट्टी ही कोणाच्या जीवावर बेतणारी ठरते. या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी गणेश दुडम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, सरकारने जी तात्पुरती मलमपट्टी केली आहे, मुरुम टाकलाय, त्याचा सुद्धा काहीतरी दुष्परिणाम झाल्याचं कळतंय.
हो, नक्कीच प्रियंका, आपण पाहिलं तर देहू ते येलवाडी हा मार्ग हा मुख्य मार्ग आहे, कारण या मार्गावरून रोज हजारो वाहन हे या मार्गावरून जात असतात. मात्र या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले, परंतु पावसाळ्यापूर्वी हे खड्डे बुजवावे अशी येलवाडी ग्रामस्थांनी प्रशासनाला मागणी केली होती. मात्र प्रशासनाने त्यावर तात्पुरती मलमपट्टी म्हणून जे मुरुम असतात ते मुरुम या खड्ड्यात टाकल्यामुळे संततधार पावसामुळे येथे चिखल झाला आणि त्यामुळे हा जो रस्ता आहे तो घसरडा झाला आणि या घसरड्या रस्त्यावरून आता मोटरसायकल स्वार यांना चालणे ही किंवा मोटरसायकल चालवणे हे झाले जिकरीचे झालेले, कारण की आपण जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी तीन तासामध्ये तब्बल दहा अपघात झालेत.
हम्म
वेगवेगळे जरी अपघात झाले, यामध्ये जरी वाहन चालक जेरबंद झाले असेल, मात्र कोणती जीवितहानी झालेली नाही.
हम्म
परंतु याकडे जर कोणती जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न येलवाडी ग्रामस्थांनी प्रशासनाला केलेला आहे.
बरोबर,
प्रियंका.
तर बरोबर आहे, जर काही अपघात झाले तर त्याला जबाबदार कोण हा प्रश्न स्थानिकांनी तिथे उपस्थित केला आहे. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.